नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रो, अतिशय महत्त्वाचा विषय, प्रशांत कोरटकर या भामट्यास अटक केली. अखेर अटक झाली. <clears throat> दोन टप्प्यात केली. पहिल्या टप्प्यामध्ये प्रशांत कोरटकर विषयी माहिती आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये Jagar Timesचं स्वतःचं मत आहे, आवर्जून पहा. मित्रांनो, पंचवीस फेब्रुवारी ते चोवीस मार्च पंचवीस या तब्बल एक महिना हा माणूस फरार आहे. कोल्हापूर कोर्टाने जामीन नाकारला, हायकोर्टाने देखील रिलीफ दिला नाही. त्यावेळी मोठमोठ्या वजनदार भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांच्या बरोबर, मुख्यमंत्र्यांच्या बरोबर किंवा मोठमोठ्या <clears throat> police अधिकाऱ्यांच्या बरोबर फोटो असणारा हा भामटा चक्क फरार झाला. तोपर्यंत हा वकिलामार्फत अटकपूर्व जामीन घ्यायच्या प्रयत्नात होता. त्यावेळेला म्हणायचा की मी फरार होणार नाही. प्रकरण काय? <clears throat> साक्षात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याविषयी हा भामटा अत्यंत अश्लाघ्य शब्दात बोलला आणि ते बोलल्यानंतर मी बोललोच नव्हतो असा कांगावा देखील करू लागला. हा कांगावा करत असताना त्यानं आपण ज्या फोनवरनं इंद्रजित सावंत इतिहास <clears throat> तज्ज्ञांना फोन केला होता तो नंबर डिलीट आणि ती चर्चासुद्धा त्यानं डिलीट मारून टाकली. ज्यावेळी कोल्हापूर कोर्टाने दुसऱ्या वेळेला, पहिल्या वेळात पोलिसांचं मत ऐकून न घेता त्याला दिलेलं होतं, जामीन दिला होता. कोल्हापूर कोर्टानं ऐकून घेऊन पोलिसांचं ज्यावेळेला जामीन दिला, त्या जामीन सॉरी जामीन द्यायचा <clears throat> विचार आला त्यावेळेला कोर्टानं चक्क त्याचा जामीन नाकारून टाकला आणि हायकोर्टात तो पळाला, पण हायकोर्टात देखील त्याला रिलीफ मिळाला नाही. आम्हाला एक अत्यंत वाईट असं वाटतं, अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये <clears throat> तो छत्रपती शिवाजी महाराज संभाजीराजेंच्यावरती बरळतो आणि परत त्यात तो मी नव्हेच म्हणायला लागतो, अख्ख्या समाजाला फसवायचा प्रयत्न करतो.
<coughs> स्वतःचे ज्यावेळेला जुना राजवाडा पोलीस स्टेशन कोल्हापूर स्वतःचा फोन ज्या वेळेला राजवाड्याला पाठवायचा तो स्वतः घेऊन येत नाही, स्वतःच्या बायकोला पुढं करतो आणि स्वतःचे फोन फॉर्मॅट करून पाठवतो. म्हणजे त्यात जे रेकॉर्ड होतं ते सगळं डिलीट केलं. खरं तर याचा थोडासा इतिहास जर बघितला, म्हणजे जो सांगितला जातो तो हा मोठमोठ्या राजकीय मंत्री किंवा पदाधिकाऱ्यांच्या बरोबर याची उठबस आहे, तथाकथित पत्रकार आहे. तो किती मोठा आहे याचं एकच उदाहरण जितेंद्र आव्हाड साहेबांनी सांगितलंय. ईडीने जप्त, ईडी सेंट्रल गव्हर्नमेंट, त्याचं <coughs> अमित शाह बरोबर सुद्धा फोटो आहेत. ईडीने जप्त केलेल्या ज्या गाड्या आहेत तो गाड्या हा वापरतो. म्हणजे हा किती मोठा माणूस असेल विचार करा. <coughs> अशा या नामचीन व्यक्तीला अटक करणं हे कोल्हापूर पोलिसांच्या समोरचं आव्हान होतं. <clears throat> ज्या वेळेला हायकोर्टाने त्याचा जामीन, त्याला रिलीफ द्यायला नकार दिला, त्यानं <clears throat> त्यावेळेला तो फरार झाला. जंग जंग पछाडलं, कुठं कुठं गेला. शेवटी काही जणांनी सांगितलं तो दुबईला आहे, परदेशात गेलाय. एकदा मुख्यमंत्री त्याला म्हणजे चिल्लर माणूस आले, चिल्लर किती घाण बोलतो बघा, आणि ठार मारायची किंवा सोडणार नाहीची भाषा करतो इंद्रजित सावंतना, इतिहास अभ्यासकाला. <clears throat> अनेक बाबतीत त्याची जी उर्मट भाषा आणि वागणं आहे हे सरळ समोर सर्वांच्या समोर येतो. साक्षात छत्रपतींच्या विषयी बदनामीकारक अत्यंत घाणेरड्या शब्दात बोलतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो मी नव्हेच अशीही भूमिका घेतो. ईडीने जप्त केलेल्या गाड्या फिरवतो. मोठमोठ्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्याबरोबर याची उठबस आहे. असा हा नामचीन सापडल्याखेरीज आणि त्याला पोलीस डिपार्टमेंटचा प्रसाद मिळाल्याखेरीज चालायचं नाही. त्याच्याविषयी बोलताना अतुल लोंढे, जितेंद्र आव्हाड किंवा प्रत्येकाने जवळपास त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा नोंद करा अशी पोलिसांना मागणी केलेली आहे.
म्हणजे <clears throat> ज्याला आपण चिल्लर समजतो तो किती पोचलेला आहे हे एकदा समजू द्या. आणि त्यांना आपले फो फोन फॉर्मॅट करून पोलिसांना दिलेत, कारण काय तर त्याची इतर सगळे धंदे समजतील. कारण ईडीनं जप्त केलेल्या गाड्या जर हा वापरत असेल तर त्याची पोच कुठंपर्यंत आहे बघा. आणि मग अनेक गोष्टी वर आल्या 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 असत्या. केवळ छत्रपतींच्या विषयी तो बोललेलं रेकॉर्ड म्हणून मिळालं असतं एवढंच नव्हे तर त्याचे सगळे कारनामे उघड झाले असते. <coughs> जितेंद्र आव्हाड साहेब तर म्हणतात, <clears throat> अहो हे पोलीस त्याचं काही वाकडं करणार नाहीत, पोलीस त्याच्यावर काहीही करणार नाहीत, उलट त्याला तूप भात खायला घालतील आत पोलीस स्टेशनमध्ये. खरं तर हे सगळं गैर आहे. कुणी उठावं आणि छत्रपतींच्यावरती बोलावं ही इतकी साधी गोष्ट नाही मित्र. Jagar Times काय म्हणतो पहा, <clears throat> कोणीही बरळावं आणि फरार व्हावा, साक्षात छत्रपतींच्या घराण्यावर छत्रपतींच्यावर बोलावं, त्यांच्या मनातली विषवल्ली काय आहे ती बाहेर काढावी आणि शिवप्रेमींच्या तमाम महाराष्ट्रातल्या भावना ह्या दुखवाव्यात नव्हे तर <clears throat> त्याला ठेच पोहोचावी. तमाम महाराष्ट्रातल्या लोकांचा संताप उफाळून आलाय. तोच काय, राहुल सोलापूरकर सुद्धा तसाच, त्याला सुद्धा त्याच्यावर सुद्धा <clears throat> देशद्रोहाचा गुन्हा नोंद केला पाहिजे. केवळ नाहीतर काय करतील, फडणवीस साहेब म्हणाले तो काय चिल्लर आहे. अरे चिल्लर, ईडीच्या गाड्या वापरतो आणि चिल्लर म्हणता, ईडीनं जप्त केलेला, सॉरी, माफी मागून रिकामा होईल असं काहीही शिकू नका, तर त्याला पोलिसांच्या मार्फत चांगली अद्दल घडवा. त्याशिवाय या प्रकारची जी बांडगुळं आहेत ही सुधारणार नाही. अहो हा पोलिसात देखत फरार झालाय, त्याला <clears throat> त्याची किंमत ही मोजावीच लागेल. फोनवरती बोलताना हा इतक्या घाणेरड्या शब्दात बोलला, तुमचा राजा पळून गेला <clears throat> असं विधान केलंय त्यानं. छत्रपतींना कमी लेखणारा हा भडवा साधा आणि चिल्लर नाही साहेब. काही जण म्हणतात तो आर एस एसचा आहे, काही जण म्हणतात तो भाजपचा आहे, तो कुणाचा असेल हा भाग नंतर त्यांना सुद्धा आवडणार नाही आहे. तो माजलाय.
आणि आता ज्या वेळेला तेलंगणमध्ये त्याला कोल्हापूर पोलिसांनी अटक केले, कोल्हापूरच्या दिशेनं पोलीस त्याला घेऊन येत आहेत, कोल्हापुरात आल्यानंतर त्याचा सगळा माज उतरेल आणि पुन्हा हाच काय याच्यासारखा कोणताही माणूस पुन्हा छत्रपतींच्यावर बोलायचं धाडस करणार नाही, अशा पद्धतीचा त्याला धडा शिकवावा लागेल आणि याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा नोंद करावा अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद. माझी पोस्ट आपण आवर्जून लाईक शेअर करा, <clears throat> subscribe करा, कमेंट करा. नमस्कार.